नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षक भरतीच्या एकूण दोन जाहिराती आज आपण पाहणार आहोत. दोन्ही जाहिराती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. ही पहिली जाहिरात धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची आहे. श्री ए प दी जैन पाठशाला, सोलापूर. धार्मिक अल्पसंख्याक प्राप्त असलेली ही संस्था आहे. संस्थेच्या शंभर टक्के अनुदानित माध्यमिक विभागात, म्हणजेच पाच ते दहाच्या विभागामध्ये, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक विभागाला माध्यमिक विभाग असे म्हणतात, खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पदे भरावायची आहेत. पहिलं पद हे विज्ञान विषयाचं आहे. त्याची शैक्षणिक पात्रता ही B S C plus B Ed हे तुम्हाला विज्ञान विषयातून आवश्यक असणार आहे. पद हे पूर्ण वेळासाठी आहे. दुसरं पद हे गणिताचं आहे. त्याची शैक्षणिक पात्रता ही B S C B Ed गणितामधून असणं गरजेचं आहे. त्यासोबतच टी ई टी व सी टी ई टीचा पेपर तुम्ही पास असणं गरजेचं आहे. हे पण पद पूर्ण वेळासाठी आणि एक पद आहे. पद क्रमांक तीन, इंग्रजी. याची शैक्षणिक पात्रता बी ए बी एड ही असणार आहे. T E T, C T E T या पण पदाला पात्र असणं आवश्यक आहे. एक पद आहे पूर्ण वेळासाठी. या शाळेअंतर्गत येणारं चौथं पद विज्ञान शाखेकरिता आहे, म्हणजेच दोन पदे पूर्ण वेळासाठी आहेत. याची शैक्षणिक पात्रता ही H S C D Ed, D L Ed, त्यासोबतच टी ई टी व सी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचे असणार आहे. या शाळेतील पाचवं पद हे शारीरिक शिक्षण शिक्षकाचं आहे. हे एक पद असून पूर्ण वेळासाठी आहे. याची शैक्षणिक पात्रता ही बी ए, बी कॉम किंवा बी एस सी, यासोबतच तुम्हाला बी पी एड लागणार आहे. या शाळेतील सहावं पद हे चित्रकला शिक्षकाचं असणार आहे. एक पद आहे पूर्ण वेळासाठी. याची शैक्षणिक पात्रता ही H S C, A T D, M A ही शैक्षणिक पात्रता लागणार आहे. या संस्थेअंतर्गत येणारं सातवं पद हे संगीत शिक्षकाचं आहे. याची शैक्षणिक पात्रता ही संगीत विशारद म्हणून पाहिजे. याचं पद देखील एक आहे पूर्ण वेळासाठी. अशा प्रकारे एकूण सात पदे या शाळेमध्ये आहेत.
अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षपूर्वक टिपा दिलेल्या आहेत तीन, ते पाहू आपण. एक, वरील सर्व नेमणुका संबंधित माननीय शिक्षणाधिकारी व माननीय शिक्षण उपसंचालक यांच्या मंजुरीच्या अधीन राहतील. दोन, पात्र उमेदवारांनी दिनांक सव्वीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करावेत. तीन, अधिक माहितीसाठी W W dot D J Guru Kulsol dot com ही वेबसाईट पाहावी. मानद सचिव. ही होती पहिली जाहिरात मित्रांनो. लगेचच दुसरी जाहिरात आपण पाहू. ही जाहिरात आश्रमशाळेची असून लंजे शिक्षण संस्था फुटाळा, सौंदड सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया या संस्थेअंतर्गत येणारी शंभर टक्के अनुदानित असलेल्या संस्थेवर ही जागा आहे. संदर्भ आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे जे काही नियम आहेत त्या नियमांची सर्वांची परवानगी घेऊन उपयुक्त संदर्भीय आदेशान्वये लंजे शिक्षण संस्था फुटाळा, सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया द्वारा संचलित शंभर टक्के अनुदानित आश्रमशाळा अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे कामाठी हे एक रिक्त पद भरावयाचे आहे. अनुक्रमांक एक, आश्रमशाळेचे नाव अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. पदनाम हे कामाठी पद आहे. शैक्षणिक पात्रता दहावी पास किंवा बारावी पास चालेल. पदसंख्या ही एक आहे. नियुक्तीचा प्रवर्ग हा आर्थिक दुर्बल घटक किंवा सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग यापैकी चालेल. वेतनश्रेणी ही शासकीय नियमानुसार असेल. पात्र उमेदवारांनी शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रम शाळा सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे उपस्थित राहावे. उमेदवारांची निवड लेखी परीक्षा व मुलाखतीद्वारे करण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाणे अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आश्रमशाळा सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया, चौवेचाळीस अठरा झिरो सात पिनकोड. अध्यक्ष सचिव लंजे शिक्षण संस्था फुटाळा, सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे, एक्क्याण्णव अठ्ठावन्न ब्याऐंशी एकवीस एकवीस हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
तुम्ही ह्या मोबाईल क्रमांकावर तुमचे प्रश्न विचारू शकता कॉल करून. व अशाच नवनवीन जाहिराती लवकर आणि सर्वात जास्त प्रमाणात पाहण्यासाठी आपल्या या लहानशा चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक करून जा, जेणेकरून नवनवीन जाहिराती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.